राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत त्रिभाषा सूत्र निश्चितीसाठी समिती कोल्हापूरमध्ये. शाळांमध्ये त्रिभाषा धोरण कोणत्या इयत्तेपासून लागू करायचे यावर चर्चा. भाषातज्ज्ञ, शिक्षक, पालक आणि नागरिकांसोबत समिती साधणार संवाद.
राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार गठीत केलेली समिती येत्या शनिवार 1 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहे. या दौऱ्यात समिती जिल्ह्यातील विविध शाळांना भेट देऊन त्रिभाषा सूत्र कोणत्या इयत्तेपासून आणि कशा प्रकारे लागू करायचे याबाबत सविस्तर चर्चा करणार आहे. समितीच्या या भेटीदरम्यान सामान्य नागरिक, भाषातज्ज्ञ, विचारवंत, मराठी भाषेशी संबंधित शासकीय व अशासकीय संस्था, खाजगी संघटना, राजकीय पक्षाचे नेते, लोकप्रतिनिधी, प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, पालक तसेच शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासोबत संवाद साधून त्यांच्या सूचना जाणून घेतल्या जाणार आहेत. या समितीत डॉक्टर नरेंद्र जाधव, शिक्षणतज्ज्ञ, डॉक्टर सदानंद मोरे, माजी अध्यक्ष, भाषा सल्लागार समिती, डॉक्टर वामन केंद्रे, माजी संचालक, National School of Drama, doctor Aparna Morris, शिक्षणतज्ज्ञ, पुणे, डॉक्टर सोनल कुलकर्णी जोशी, भाषा विज्ञान प्रमुख, डेक्कन कॉलेज पुणे, डॉक्टर मधुश्री सावजी, शिक्षणतज्ज्ञ, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर भूषण शुक्ल, बालमानसतज्ज्ञ, पुणे आणि संजय यादव, राज्य प्रकल्प संचालक, समग्र शिक्षा अभियान, मुंबई यांचा समावेश आहे. या समितीच्या भेटीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील भाषा धोरणासंबंधी नवे दिशानिर्देश व मार्गदर्शन मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.